नमस्कार, मी ॲडव्होकेट Sushama तुमच्या सगळ्यांचं माझ्या Healthy N Legal Helplineमध्ये पुन्हा एकदा स्वागत करते. मूळव्याधीचा त्रास अनेक जणांना होतो. आता मूळव्याध म्हणजे काय असतं, तर हिमोरॉइड्स piles असतात. हे सामान्य पण त्रासदायक असतात, जेथे म्हणजे आपल्या खालच्या भागाला खूप खाज सुटते, सूज येते, रक्तस्राव होतं, दुखतं आणि बाहेरच्या बाजूला किंवा आतल्या बाजूला दोन्ही बाजूलाही सूज असू शकते. त्यामुळे ह्याची जी एक त्रास जो हा होतो ह्याच्यामुळे तो खूप भयंकर त्रास असतो. पण मूळव्याध म्हणजे नेमकं काय आणि का होतो हा मूळव्याध, हे आधी आपण आता समजून घेऊया. म्हणजे जर तुम्ही जेव्हा टॉयलेटला जाता त्यावेळेस तुम्ही जर जोर लावला तर त्यावेळेला तुम्हाला त्या आजूबाजूच्या रक्तवाहिन्यांवर दाब येतो आणि तुम्हाला हा त्रास सुरू होतो. दुसरं म्हणजे फायबरचे कमी सेवन केलं, म्हणजे अन्नामध्ये जर तुम्ही फायबर कमी खाल्लं, रिच फूड कमी खाल्लं <clears throat> तर तुम्हाला त्याचा त्रास होतो. कारण रिच फूड नसेल, फायबर नसेल, म्हणजे जसं काकडी, बीट, गाजर हे जर तुम्ही नाही खाल्लं, पालेभाज्या, तर त्याच्यामुळे काय होतं की तुमचं पचन बिघडतं आणि म्हणून तुम्हाला मूळव्याधीचा त्रास होतो. कधीकधी खूप कामाच्या निमित्ताने जास्त वेळ बसावं लागतं, जास्त वेळ बसून कॉम्प्युटरवर काम करावं लागतं, तसंच उभं कधीकधी जास्त वेळ राहावं लागतं. एकाच जागी बसणं किंवा उभं राहणं यामुळे सुद्धा मूळव्याधीचा त्रास होतो. त्याचप्रमाणे तुम्ही जर अति मसालेदार, अति उष्ण जर पदार्थ खात असाल तर त्याचा देखील दाह निर्माण होतो आणि खालच्या बाजूला त्याची उष्णता जी असते ती खूप त्रास देते. टॉयलेटच्या वेळेला तुम्हाला तिथे उष्णतासुद्धा जाणवते. तर म्हणून ह्या गोष्टीमुळे पण, उष्णतामुळे पण मूळव्याधीचा त्रास होतो. सहावी गोष्ट म्हणजे मोटापा, म्हणजे तुम्हाला जर खूप तुमचं वजन खूप असेल तर सुद्धा तुम्हाला त्यावेळेला त्या जागेवर प्रेशर येतं आणि शारीरिक हालचाल जर तुमची कमी असेल तर तुम्हाला ते हालचाल करणं खूप गरजेचं आहे. ती जर तुम्ही नाही केली तर म्हणजे तुम्हाला काहीतरी तुम्ही व्यायाम वगैरे केला नाही, करायला पाहिजे तो केला नाही, तर मात्र मग तुम्हाला त्या ठिकाणी त्रास होतो. सातवं म्हणजे जर तुम्हाला तुमच्या घरात पहिल्यापासूनच कुणाला मूळव्याधीचा त्रास असेल तर त्यामुळे सुद्धा हा पारंपरिक मूळव्याधीचा त्रास तुमच्यामध्ये येऊ शकतो बरं का. तर त्यामुळे आधीपासूनच जर तुम्हाला माहीत असेल की आपल्या घरात आपल्या आईला किंवा वडिलांना याचा त्रास आहे तर नक्की तुम्ही आधीपासून काळजी घ्या. आता मूळव्याधीसाठी काळजी घ्यायची म्हणजे काय करायचं तर ते आपण बघूयात. मूळव्याधीसाठी घरगुती अगदी साधे सोपे उपाय आहेत. पहिलं म्हणजे तुमच्या आहारामध्ये फायबर वाढवा.
होल ग्रेन, फळं, सफरचंद, केळी, भाज्या, पालक, कारली आणि इतर कडधान्य मोड आलेली ती खा. आणि तुमच्या जेवणामध्ये तुम्ही रस्सा भाज्या किंवा डाळीमध्ये थोडंसं पाणी असलेलं, रस्सा असलेलं हे कोरडं अन्न जेवायचं नाही. कोरडं अन्न जेवणामुळे काय होतं, पचनाला ते सुलभता येत नाही. तुमच्या पचनासाठी सुलभता येण्यासाठी तुम्हाला अन्न ओलं खाल्लंच पाहिजे, म्हणजे कंपल्सरी आहे ते. 2-3 लिटर पाणी तुम्ही रोज प्यायला पाहिजे, रोज. दुसरी गोष्ट म्हणजे गरम पाण्याच्या टबमध्ये तुम्ही थोडा वेळ जर तुम्हाला त्रास होत असेल किंवा सुरू झाला असेल तर टबमध्ये बसायचं. तिसरं म्हणजे ॲलोवेरा जे जेल असतं, हे शुद्ध ॲलोवेरा जेल घ्यायचं आणि जिथे गाठ असेल, जळजळ असेल तिथं ते लावायचं. त्याहीपेक्षा तुम्हाला मी आणखीन एक उपाय सांगेन, सगळ्यात शेवटी ती टीप देईन मी तुम्हाला. चौथं म्हणजे नारळाचं तेल. आता नारळाचं जे तेल असतं हे खूप छान असतं. बाहेरून मूळव्याधीच्या गाठीवर तुम्ही लावा म्हणजे सूज कमी होईल. पाचवं म्हणजे बर्फाचा थर त्या ठिकाणी जर तुम्ही दिला टॉयलेटच्या जागी तर तुम्हाला तिथे वेदना कमी होतात, सूज कमी होते आणि टॉयलेटच्या वेळेस त्रास होत नाही. सहावं म्हणजे त्रिफळा चूर्ण रात्री झोपताना रोज गरम पाण्याच्या सोबत घ्या. सातवं म्हणजे एक हळद थोडीशी आणि नारळाचं तेल हे एकत्र करायचं आणि त्या गाठीवर लावायचं. अँटीसेप्टिक उपाय हा आहे, हे तुम्ही करायचं. या व्यतिरिक्त इतकं सगळं करून जर तुम्हाला रक्तस्राव होत असेल, वेदना होत असेल, घरगुती उपायाने जर फरकच पडत नसेल तर मात्र तुम्ही डॉक्टरांकडे जा. आता माझी महत्त्वाची शेवटची टीप, तुम्हाला मगाशी एरंडेल तेल सांगितलं, तर ते एरंडेल तेल खूपदा चहातनं लोकं घेतात, पण तो मग जात नाही चहा आपल्याला. सगळ्यात उत्तम मार्ग एरंडेल तेल. तुम्ही जी पोळी खाता, एकच पोळी, त्या एका पोळीमध्ये तुम्ही एक अर्धा चमचा एरंडेल तेल सकाळच्या पोळीत आणि संध्याकाळच्या पोळीत जर घेतलं, दुसऱ्या दिवशी तुमचं पोट एकदम साफ होईल. ही माझी महत्त्वाची टीप. याबरोबर आणखीन मला तुम्हाला हे सांगावंसं वाटतं की मूळव्याध होऊच नाही आहे म्हणून वरती पहिल्या टीपमध्येच सांगितलं की तुम्ही भरपूर फायबर खा, भरपूर पाणी प्या आणि वेळेत जेवण करा. कितीही पाहुणे आले असतील, कितीही काम पडलं असेल, कितीही कामाला उशीर होणार असेल, सगळी हातातली कामं बाजूला ठेवायची आणि जेवणाची वेळ 11 ते 12 ही सकाळची आणि संध्याकाळची जेवणाची वेळ ही 7 ते 8 यांच्याच दरम्यान पाहिजे. आणि जेवणाच्या आधी म्हणजे रात्री, खास करून रात्री संध्याकाळचं जे जेवण तुम्ही घेता त्यावेळेला जर तुम्ही काकडी खाल्ली हाही टिपेचा एक महत्त्वाचा भाग आहे. काकडी जर तुम्ही खाल्ली तर तुमचं पोट दुसऱ्या दिवशी हमखास साफ होणार. आणि रात्री झोपताना जेवल्यानंतर 2 तासांनी रात्री झोपताना जर दूध, हळद आणि त्याच्यात 1 चमचा गाईचं तूप जर तुम्ही घेऊन दूध घेतलं तर तुमचं पोट दुसऱ्या दिवशी अजिबात त्रास देणार नाही, अगदी व्यवस्थित तुम्हाला साफ होईल. ह्या काही गोष्टी लक्षात ठेवा. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. ही माहिती सगळ्या तुमच्या मित्रमैत्रिणी, कुटुंबापर्यंत सगळ्यांना पोचवा, म्हणजे त्यांना ह्याचा फायदा होईल. तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तसंच नवीन असाल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे तुम्हाला असेच नवनवीन माहितीचे व्हिडिओ प्राप्त होतील. धन्यवाद.